नमस्कार, अन्न हे पूर्णब्रह्म या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हिरव्या टोमॅटोची चटणी. बऱ्याच वेळा आपण लाल टोमॅटोची चटणी करतो, हिरव्या टोमॅटोची मस्त अशी झणझणीत चटणी करणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे, हे मी हिरवे टोमॅटो घेतलेले आहेत. सध्या आपल्याला आता मंडईमध्ये वगैरे बऱ्यापैकी हिरवे टोमॅटो भेटत आहेत. तर मी 3 टोमॅटो हिरवे घेतलेले आहेत, 7 ते 8 हिरव्या मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर. हे मी टोमॅटो अगोदर स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूयात. हे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर अगोदर हे शेंगदाणे आपल्याला तव्यावरती भाजून घ्यायचे आहेत. मी मीडियम गॅसवरती मस्त असे खरपूस आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, मस्त असे खरपूस आपले शेंगदाणे भाजलेले आहेत. ती मी आता एका बाउलमध्ये काढून घेते. ह्या मी हिरव्या मिरच्या पण आता भाजून घेते. गॅसची फ्लेम मी मीडियमच ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला एखादा चमचा आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या मिरच्या पटकन भाजतील. आपल्या मिरच्याला असे थोडे थोडे डॉट पडायला लागले की आपल्या मिरच्या भाजल्या म्हणून समजायच्या आणि आपण काढून घेणार आहोत. ह्या मी तिखटवाल्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कारण थोडीशी हिरव्या टोमॅटोची चव आंबट असते आणि तिखट मिरच्या वापरल्या थोडी झणझणीतच व्यवस्थित लागतं आणि आंबटपणामुळे तिखट पण थोडं कमी होतं, म्हणून आपल्याला मिरच्या बऱ्यापैकी घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता आपल्या मिरच्या आता भाजलेल्या आहेत. आता त्या पण मी काढून घेते. व्यवस्थित असे डॉट्स पडलेले आहेत, मी काढून घेते मिरच्या पण. हे पहा, मी टोमॅटो अशा बारीक फोडीमध्ये मी चिरून घेतलेला आहे. आपल्याला असाच टोमॅटो चिरून घ्यायचा आहे. आता हा टोमॅटो आपल्याला आता मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. हा टोमॅटो भाजायला आपल्याला 5 ते 6 मिनिट लागतात आणि टोमॅटो भाजल्यानंतर एक टोमॅटोचा कलर पण एकदम चेंज होतो. आता यासाठी मी अर्धी पोळी तेल वापरलेलं आहे. तेल टाकल्यामुळे टोमॅटो खाली लागत नाही आणि पटकन पण भाजला जातो. आता कंटिन्यू आपल्याला असं याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपला टोमॅटोचा कलर चेंज झालेला आहे. टोमॅटो आपला बऱ्यापैकी भाजलेला आहे. आणखीन थोडासा आपल्याला टोमॅटो भाजून घ्यायचा आहे.
मधून मधून एखाद दोन हिरवे दिसत आहेत, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित असा आणखीन टोमॅटो भाजून घ्यायचा आहे. आणि याच्यावरती फोडीवर पण आपल्याला डॉट्स दिसतात, जसं मिरच्यावरती भाजलेले डॉट्स दिसतात तसेच. तुम्ही पाहू शकता आपल्या टोमॅटोचा कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे. आता कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही आहे, पण बऱ्यापैकी टोमॅटोला डॉट्स पडलेले आहेत, म्हणजे आपला टोमॅटो जवळजवळ पूर्णपणे भाजलेला आहे. आपल्याला एवढं भाजायला आपल्याला 5 ते 6 मिनिट लागतं. मी आता गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आता आपला टोमॅटो व्यवस्थित भाजलेला आहे. आता मी एका बाउलमध्ये हे काढून घेते आणि आपल्याला टोमॅटो थंड करायचा आहे आणि मगच याची आपल्याला चटणी करायची आहे. याची तुम्ही भाजी पण बनवू शकता अशा हिरव्या टोमॅटोची. मी कांदा वगैरे घालून मी तुम्हाला दाखवेन नंतर. हे मी काढून घेते. आज मी तुम्हाला चटणी दाखवते याची आणि भाकरीबरोबर चपातीबरोबर खूपच छान लागते याची चटणी. ही चटणी आपल्याला खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायची आहे. अगोदर मी यामध्ये शेंगदाणे वाटून घेते. हा शेंगदाण्याचा कूट आपल्याला बारीक नाही वाटायचा, एकदम असा जाडसर कूट वाटायचा आहे आणि तोच आपल्याला चटणीमध्ये वापरायचा आहे. आता मी हे वाटून घेते. जर तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर तुम्ही पाट्यावर वट्यावरती सुद्धा वाटू शकता. जर तोही नसेल तर ऑन ऑफ करून तुम्ही मिक्सरमध्ये पण ही चटणी वाटू शकता. हे पहा, आपली चटणी वाटून झालेली आहे. आपल्याला जास्त अशी बारीक नाही, अशी ओबडधोबडच आपल्याला चटणी वाटून घ्यायची आहे. आता ही चटणी मी काढून घेते. आता चटणी काढून घेतल्यानंतर यामध्ये मी मिरच्या घेतलेल्या आहेत भाजलेल्या, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि यामध्ये आपल्याला आता चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. जेवढं चटणीला लागतं तेवढं मीठ घ्यायचं आहे आणि मिरचीमध्येच मीठ टाकायचं आहे, म्हणजे आपली मिरची पण पटकन अशी वाटली जाते मिठामुळे. आणि थोडीशी कोथिंबीर पण घेतलेली आहे. आता आपल्याला ही मिरची, लसूण सर्व आपल्याला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आपली मिरची आता एकदम बारीक अशी वाटून झालेली आहे. आपली लसूण मिरची वाटून झाल्यानंतर आता यामध्ये आपण भाजून घेतलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. आपला टोमॅटो पूर्णपणे असा थंड झालेला आहे. आता खलबत्त्यामध्येच आपल्याला वाटलेल्या मिरचीमध्येच आपल्याला टोमॅटो टाकून तो पण आता वाटून घ्यायचा आहे. एकदम बारीक असा नाही, आपला ओबडधोबड असा हा टोमॅटो वाटून घ्यायचा आहे. एकदम बारीक बी नाही आणि पूर्ण पण ठेवायचा नाही आहे. एकदम सगळं एकजीव होईपर्यंत आपली लसणाची चटणी वगैरे सगळं एकजीव होईपर्यंत आपल्याला ही टोमॅटो वाटून घ्यायचे आहेत.
तुम्ही ही मिक्सरमध्ये पण वाटून घेऊ शकता. मघाशी म्हणल्यासारखं मी ऑन ऑफ करून वाटून घेऊ शकता. हे आपल्याला सर्व एकत्र असं मिक्स करून आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे आणि ही चवीला खूपच छान लागते असं खलबत्त्यामध्ये वाटल्यामुळे ही चटणी आणि भाकरी चपातीबरोबर तर एकदमच चवीला सुंदर लागते. टोमॅटोचा थोडासा आंबूसपणा आणि हिरवी मिरचीचा झणझणीतपणा आणि मध्ये वरून शेंगदाण्याचं कूट आणि वरून तडका म्हणल्यावरती ही चटणी फारच छान लागते. तुम्ही एकदा नक्कीच करून बघा. मी अशा पद्धतीनं वाटून घेते. हे पहा, अशा पद्धतीनं आपली चटणी वाटून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं आहे. तुम्ही 2 चमचे यामध्ये शेंगदाण्याचं कूट ॲड करू शकता. आता तो पण आपल्याला यामध्ये पूर्णपणे असं मिक्स करून घ्यायचा आहे. जाडसर कूट असल्यामुळे असे मधून मधून आपल्याला त्या शेंगदाण्याची चव लागते, ते तर खूपच छान लागते. अशा पद्धतीने आपल्याला शेंगदाण्याचा कूट मिक्स करून घ्यायचा आहे. आता यावरून आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर मिक्स करून घ्यायची आहे. आता आपला शेंगदाण्याचा कूट, आपली चटणी आणि कोथिंबीर मस्त अशी एकजीव करून घ्यायची, अशी मिक्स करून घ्यायची आहे. हे पहा, आपली चटणी आता रेडी झालेली आहे. ती मी आता या बाउलमध्ये काढून घेते. हे मी कढल्यामध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे, अर्धी पळी. त्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घातलेला आहे. आता बारीक चिरलेला लसूण घेतलेला आहे, 5 ते 6 पाकळ्या, 2 ते 3 आता आपल्याला कढीपत्त्याचे पाने टाकून घ्यायचे आहेत. एकदम व्यवस्थित असं अर्धे चमचा मी हळद टाकलेली आहे आणि हा तडका आपल्याला आता या चटणीवरती टाकून घ्यायचा आहे आणि असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर वरून थोडीशी मी हिरवी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. हे अशा पद्धतीने आपली हिरव्या टोमॅटोची चटणी रेडी झालेली आहे. जर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स तुम्हाला भेटत राहतील. वेळात वेळ काढून माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.